महोदय माननीय उपमुख्यमंत्री महोदयाने संपूर्ण माहिती दिली माझे दोन तीन सूचना आणि विनंती अध्यक्ष महोदय ही भरती प्रस्तावित आहे अध्यक्ष महोदय त्या जर पाऊस पडला तर फोर पॉइंट फोर मीटरच्या भरतीने जे होईल त्याच्याबद्दल आपण इथे भीती व्यक्त करतो आणि ती योग्य आहे अध्यक्ष महोदय माझी विनंती आपल्याला ही आहे की मुंबई शहरापुरता तरी सगळे आपण निवडणुकीत मुंबईतले सर्व पक्षी असो निवडणुकीमध्ये बिझी स्वाभाविक होतो छोट्या नाल्यांची स्ट्रॉंग वॉटर ड्रेनची मेजर नाल्यांची साफसफाईच्या वेळेला स्वाभाविक त्या सगळे जनप्रतिनिधी निवडणुकीच्या कामात बिझी असताना कॉन्ट्रॅक्टरांनी सपाट लावलेला आहे काही केलेलं नाही अध्यक्ष हो आणि अध्यक्ष महोदय हो या वेळेला त्यातला गाळ काढलेला सुद्धा नाल्यात परत गेला आणि अध्यक्ष महोदय मुंबईला ही स्थिती या विषयात माझी आपल्याला विनंती आहे आता बघा अंधरी सबवे बंद होता मिलन सबवे काही काळ बंद होता कुर्ला चुनावट्टी अध्यक्ष महोदय हिंदमाताला टँक मधली बंद होता मिलन सभेच्या टँक मधली बंद होता त्यामुळे अध्यक्ष महोदय माझी विनंती अशी आहे की या कंत्राटदारांच्या वर कारवाईच्या साठगोदर श्वेतपत्रिका आपण मागा नाही तर मुंबई शहरात वारंवार असवेल अध्यक्ष महोदय